सध्या राज्यामध्ये जे सरकार सुरू आहे त्यांचा कारभार सगळा अनागोंदी असून राज्यातील एकूण परिस्थिती पाहता मनमानी पद्धतीने कारभार हाकत आहेत. महाराष्ट्रामध्ये दहशत पसरविणाऱ्या अनेक घटना घडत आहेत. अशा पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते महेश कोठे यांनी यावर हे भाष्य केले आहे.
पण सध्याचं जर राजकारण आपण पाहिलं तर जिसकी हाथ में लाठी उसकी भैस म्हटल्यासारखं चा- काम चालू आहे. प्रत्येकाला तोडायचं, फोडायचं आणि काही करून सत्ता मिळवायची, सत्तेसाठी वाटल ते, असं सध्याच्या सरकारचं धोरण चालू आहे. आणि हे करत असताना आपल्याला माहिती आहे, मग कधी कोणाला इन्कम टॅक्स असेल, कोणाला ईडी असेल, कोणाला वेगवेगळे प्रेशराईज करून, कधी त्यांच्यावर आरोप करून तुमचा एवढा मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप करायचं आणि चार आठ दिवसामध्ये त्यांनाच पक्षात घ्यायचं. आता हे आरोप खरे का खोटे कोण ठरवणार? कारण आपणच त्यांना सत्ता दिलेली आहे. आणि हे सत्तेचा वापर कशा पद्धतीने, मला वाटतं स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेस पार्टी सत्तेत होती, त्यांनी कधी असं कोणाला त्रास दिला नाही. प्रेमाने लोकांना जिंकून आपल्या पक्षामध्ये घेण्याचं काम केलं. प्रेशराईज करून किंवा कुठला तरी खोटे आरोप करून त्यांना आपल्या पक्षाकडे ओढण्याचं काम काँग्रेस पार्टीने कधीच केलं नाही. पण सध्याचं सरकार आहे, त्यांना असं वाटतं की आता मी म्हणल ते देशामध्ये घडणार आहे. परवा सुद्धा तुम्ही बघितलं, सगळीकडे हुकुमशाही चालू आहे. साधं राम मंदिरचं भूमिपूजन सुद्धा आपल्याला माहिती आहे की राम मंदिरचं ज्या प्राण प्रतिष्ठापन झाली मूर्तीची, खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं कधीच घडत नाही की अर्धवट बांधकाम असताना आपण तिथं मूर्तीची स्थापना करतो किंवा पूजा करतो, असं कधीच घडत नाही. पण यांना सत्तेची इतकी हाव लागलेली आहे की आता प्रत्येक लोकांनी जर एक्झिट पोल काढला तर त्याच्यामध्ये यांना निगेटिव्ह दाखवलं जातं आणि तिथं निगेटिव्ह झालं की लगेच यांनी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कुठल्या तरी एका गटाला ताब्यात घेण्याचं कामाची कारवाई सुरू करतात. आणि अशा पद्धतीने यांचं सध्या कारभार चालू आहे. मंदिराचे प्राण प्रतिष्ठापना किंवा साधं घरात आपली पूजा असेल तर नवरा बायको पूजेला बसतात, पण यांच्याकडं तिन्ही जर लोकांनी पूजा केली, तिघांकडे बायका नव्हत्या, अशाच लोकांनी पूजा केली. ना मोदीकडं नाही, ना योगीकडं नाही, ना त्या भागवतकडं नाही. अशा लोकांनी पक्ष सुद्धा स्वतःच्या राजकारणासाठी गुंडाळून ठेवण्याचा, धर्म सुद्धा गुंडाळून ठेवण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे.